सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि फक्त दोनशे रुपये बुकिंग चार्जेस द्या. उर्वरित पैसे आपल्या ॲड्रेसवर टॉर्च पोहोच झाल्याच्या नंतर द्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा. आवक नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक सातशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक सहाशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक तीन हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार ऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये नसेल आले तर आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.